हिवरखेड शहरात सालाबादप्रमाणे नवदुर्गा मोठ्या उत्साहात स्थापना झाली असून गावातील भवानी माता मंदिर, चंडिका माता मंदिर, आसरा माता, जानामाय मंदिरसह सरस्वती नवदुर्गा, बारी समाज नवदुर्गा, मोठा महादेव संस्थान, श्री शंकर संस्थान, तिरंगा नवदुर्गा, कंगालपुरी नवदुर्गा मंडळ, जय किसान नवदुर्गा उत्सव मंडळ, स्वस्तिक कॉलनी, गजानन महाराज मंदिर, जय बजरंग भाऊदेवराव गिर्हेनगर, बजरंग नवदुर्गा मंडळ संभाजीनगर, दाईबुवा खारोनपुरा, आसरा माता पेठपुरा, विकास मैदान नवदुर्गा उत्सव मंडळ विजयनगर मध्ये तसेच शहरात विविध गल्लीत सार्वजनिक तसेच घरगुती शारदीय नवरात्र उत्सव तसेच घटस्थापना दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पुरोहिताचे मंत्रपठणाने विधिवत यजमान करवी स्थापना करण्यात आली असून 9 दिवस चालणारा हा उत्सव गल्लोगल्लीत हरिजागरण, कथा, भजन, देवीचा गोंधळ, गरबा उत्साहाने साजरा होत आहे. स्त्रिया माता 9 दिवस एक वेळ जेवणाचा उपवास ठेवतात, तर काही मातेचा श्रद्धापूर्वक फक्त फळ खात 9 दिवसांचा निरंकार असा उपवास करून मातेला सर्वत्र मानवाचे कल्याण, सुख समृद्धी व घरपरिवारावर तुझीच माया असू दे असे साकडे घालतात. शहरात देवीच्या दर्शनाला महिला वर्गाची गर्दी दिसत असून ठाणेदार गजानन राठोड यांच्या अधिपत्याखाली बीटचे अंमलदार महादेव नेवारे, पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दल सर्व बंदोबस्त लावून आहेत. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.